विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनांवर वाहतूक शाखा पोलिसांनी दंडात्मक वसुली केली. सोलापूर जिल्हा न्यायालय आवाराच्या बाहेरील बाजूस आत प्रवेश करण्यासाठी आणि आतून बाहेर पडण्यासाठी एकच गेट असल्यानं या गेटसमोर वाहनधारकांनी चुकीच्या दिशेनं दुचाकी घेऊन जाऊ नये यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून पोलीस यंत्रणेकडील वाहनधारकांना शिस्तबद्धता आणण्यासाठी संबंधित आवश्यक साहित्य लावण्यात आले असून त्यांचं पालन करण्याचं बंधनकारक असल्याचं पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे. चुकीच्या दिशेनं वाहनं घेऊन आलेल्या वाहनधारकांवर शनिवारी दंडात्मक स्वरूपाची कारवाई करण्यात आली आणि याही पुढे ही कारवाई अशीच चालू राहील. तरी नागरिकांनी पोलीस यंत्रणेस सहकार्य करण्यात यावं, दिलेल्या नियमांचं पालन करावं असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांनी अस्मिता व्हिजन वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं.
कोर्टासाठी सिक्युरिटी नेमण्यात आलेली होती. ते सर्व सिक्युरिटी एकदम चांगली व्हावी या दृष्टीनं आम्ही काही बॅरिकेटिंग केलेले आहेत कोर्टाच्या गेटच्या समोर. त्या गेटच्या समोरून पाठीमागील बाजूने उलट्या दिशेने जे प्रवासी येतात त्यांनी त्या दिशेने येऊ नये, जेणेकरून सर्व लोकांना कन्व्हिनियन्स होणार नाही आणि ट्रॅफिकला अडथळा होईल अशी परिस्थिती निर्माण होती. आपल्या सर्वांच्या सोयीसाठीच आणि जेणेकरून फेअर अँड फेअर वातावरणात सर्व कोर्टाचं कामकाज चालावं त्या दृष्टीनं आम्ही हा बंदोबस्त लावलेला आहे. तर तो कोर्टाच्या आवारातून येताना ह्या उलट्या बाजूने कुणी येऊ नये असं आम्ही सोलापूर आयुक्तालयातर्फे आवाहन करतो.